पुणे येथील स्वारगेट बस स्थानकात शिरूर तालुक्यातील गुनाट गावच्या दत्ता गाडे याने बलात्कार केल्याची घटना झाल्यावर पोलिसांनी तीन दिवसांनी त्याला ताब्यात घेण्यात यश मिळवलंय. प्रत्यक्ष दत्ता गाडे याला ज्या ठिकाणावरून ताब्यात घेतलं त्याच ठिकाणावरून प्रत्यक्ष आढावा घेत पोलीस पाटील हनुमंत सोनवणे व सरपंच रामदास काकडे प्रत्यक्षदर्शी व गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
ही जी अ, हे जे ठिकाण आहे हे अ, गावाच्या गुनाट गावाच्या साधारणपणे अ, उत्तरेकडे असणारा हा जो रस्ता आहे मोरे वस्तीचा, या ठिकाणी चंदन वस्ती पण म्हटलं जातं. तर याच ठिकाणी तो या ठिकाणी आपण उभे आहेत, अ, इथं सरेंडर झाला. तुम्ही प्रत्यक्षदर्शी होतात, रात्रभर तुम्ही जागा होतात, पोलिसांना मदत पण केली. काय घटना घडली?
रात्री अकराच्या सुमारास इथं शेजारील वस्ती भैरट वस्ती या ठिकाणी तो पाणी मागण्यासाठी गेला असता तत्काळ त्यांनी आम्हा पोलिसांना कळवलं की या ठिकाणी दत्ता आलेला आहे. अं, लागोलाच लगेच अं, दीडशे पोलीस, दीड दोनशे पोलीस आणि ग्रामस्थ ग्रामस्थ तीन चारशे ग्रामस्थ असतील, सर्वांनी एकत्रित येऊन पटापट आपापली टीम तयार करून त्याला त्याचा शोधमार्ग चालू केला. आपल्या पुणे जिल्ह्याचे डी सी पी सन्माननीय पिंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लगेच या ठिकाणी डॉग स्क्वॉड आलं. ड्रोन लगेच नाईट नाईट विजनचे ड्रोन चालू करण्यात आले आणि तपासाला सुरुवात झाली.
पोलीस पाटील सोनवणे आहेत या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी वळू, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही पण या ठिकाणी पोलिसांना मदत केली, काय घडले सगळी?
तर हे तपास चालू असताना हा तपास इथला ह्या जागेवरून दुसऱ्या जागेवर तपास गेला. तर जेव्हा दुसऱ्या जागेवर तपास गेला असता ही जागा मोकळी झाली, मोकळी झाली ह्या जागेला कोण म्हणजे हा इथं नाही हे सिद्ध झालं. इथं पलीकडे तपास गेल्यानंतर हे ठिकाणी कोण नव्हतं. तर मग माझे सहकारी मित्र गणेश गव्हाणे प्राध्यापक, मी आणि माझे काही दोन चार सहकारी मित्र होते. आम्ही आल्यानंतर तो गाडी फिरवताना आम्हाला ते लाईटीच्या फोकसमध्ये इथं दिसला. तर त्यांना लगेच जाऊन मी जाऊन सणा सणा साहेब दादा तो इथं आहे. तर आम्ही दोघांनी जाऊन त्याला पकडलं, इथं आणलं आणि पाटील साहेबांना फोन केला, मीच केला त्यांना की बाबा आम्ही चंदन वस्तीच्या इथं आहे, तुम्ही ह्या ठिकाणी धरून ठेवलं आहे, त्यांना धरून ठेवलं, तुम्ही या ठिकाणी या आणि त्यांना स्वाधीन करा.
मग त्याच्या हातात जे किंवा ह्या परिसरामध्ये जे काही अ, तणनाशक होतं, काही कीटकनाशक, तर ते त्याचे अ, आत्महत्या करण्याची त्याची इच्छा, तणनाशक आहे, इच्छा होती का आत्महत्या करण्याची?
तसंच काय असं सांगता येणार नाही. त्याच्या हातात तणनाशक होतं हे आम्हाला माहीत नव्हतं. सकाळी ग्रामस्थांनी सांगितलं की ज्यावेळेस त्याला पकडलं त्यावेळेस त्याच्या हातामध्ये ही बाटली होती. आम्ही ती बाटली त्याची हिसकून घेतली.
अ, तो या ठिकाणी आला, त्याचं घर साधारणपणे इथून अ, बरंच लांबून तो आला.
एक एक
ते त्या ठिकाणी एक घर आहे त्या त्या बाजूला तिकडं, आणि तिकडनं तो असा अ, ह्या पाण्याच्या टाकीकडून किंवा या ठिकाणी ऊस आहे ह्या मार्गे निर्जन ठिकाणून ही विहीर असेल किंवा इथे या ठिकाणी पडलेली विहीर आहे ते त्या ठिकाणाहून इथपर्यंत आला आणि इथं आल्यानंतर त्या ठिकाणी ड्रोन होता, त्या ड्रोनला त्याने स्वतः हात करत होता, म्हणजे त्याला सरेंडर व्हायचं होतं. त्याच्या अ, वेळेस त्याच्यावर मोटरसायकल होती, त्याकडं का पाय पाय होता, त्याच्याकडे काही शस्त्र होती का, त्याच्याकडे काही मोबाईल होता का, कोणते कपडे होते, काय हो सांगतील?
त्याला ज्यावेळेस तो त्याला पकडला गेला त्याच्या अगोदर हार्डली एक पंधरा मिनटं वरिष्ठांच्या सांगण्यानुसार त्यांनी मला पण कॉल द्यायला सांगितला होता ड्रोनला. मी पण कॉल दिला, त्याला सांगितलं दत्ता तू सरेंडर हो, तुला आपण पुढील मदत करू, असं त्याला एक आमिष दाखवण्यात आलं. आपल्या शिरूर स्टेशनचे पी आय सन्माननीय शिंदेजी केंद्रे साहेब यांचाही मला फोन आला. त्यांनी सांगितलं की तुम्ही त्याला थोडंसं आमिष दाखवा, जेणेकरून तो आपोआप हसरावा की आम्ही तुला मदत करणार आहे, तुला सजा वगैरे लागणार नाही, तो स्वाधीन हो. अशा पद्धतीने आम्ही तो ट्रायल केला. नंतर संजू जाधव आपले जे आहे एल सी बीचे, त्यांनी देखील त्यांनी मा त्यांचा मला फोन आला, फोनद्वारे त्यांनी देखील ड्रोनला कॉल दिला. त्याच्यानंतर जे स्थानिकांनी त्याला जे पकडलं त्यांचं असं म्हणणं आहे की तो ड्रोनकडे हात करत होता आणि जाधव साहेब पाटील इकडे या, मला सरेंडर व्हायचे असं ते सांगत होता.
लोकांच्या म्हणण्यानुसार ही घटना जी आहे, सरपंच साहेब, ही घटना जी आहे ही पंचवीस तारखेला पहाटे काहीतरी घडली, म्हणजे महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी स्वारगेटला.
पंचवीस तारीख बरोबर, पंचवीस तारखेला पहाटे साडेपाच वाजता घटना घडली. घटना घडल्यानंतर तो सकाळी साडेदहा वाजता गावात आला होता. इथं साडेदहा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत गावातच होता. पण त्याला तीन वाजता कळालं की गावात पोलीस आलेले आहेत, आपल्याला कोणत्याही क्षणी अटक करू शकते, त्याच्यामुळे तो मग फरार झाला.
पंचवीस तारखेला साडेपाच वाजता ते घडल्यानंतर तो या ठिकाणी आला. त्याच्याकडे गाडी नव्हती. त्याला दोन हजार एकोणीस साली एल सी बीने, पुणे ग्रामीण एल सी बीने त्याला अटक केलं होतं रॉबरीच्या. तो गुन्हेगारच गुन्हेगार प्रवृत्तीचा होता. जे काही वयस्कर लोक असतील किंवा महिला असतील त्यांना तो रस्त्याने जाता येताना त्यांच्याकडून दाग काढून घ्यायचा आणि त्या काळात त्याला अटक झाली होती, एल सी बीने अटक केली होती. त्यानंतर तो काही दिवस अटक झाल्यानंतर बाहेर पण आला आणि चांगला वागत होता. ग्रामस्थ बरेच लोकांकडून आम्ही माहिती दिली, सांगितलं त्यांनी पोलिसांनी पण की तो येत नव्हता, राजकारणामध्ये पण थोडा थोडा येऊ लागला होता आणि लोकांनाही राजकारणामध्ये मदत करत होता. सा पंचवीस तारखेला साडेपाचला ही घटना घडल्यानंतर तो मात्र इथं दहा साडेदहाला घरी आला आणि नंतर दुपारपर्यंत होता. आणि दुसऱ्या दिवशी त्यावेळेस त्याला ज्यावेळेस कळालं की अशा सगळ्या बातम्या येतात, त्यावेळेस मात्र त्याला समजलं की हे आता हे प्रकरण खूप वाढलंय, भयानक आहे. आणि नंतर मग तो या ठिकाणी त्या फंड वस्ती आहे, त्या फंड वस्ती त्या ठिकाणी रात्री साडेआठ वाजता तिथं एका ठिकाणी गेला, पाणी पिला आणि त्यानंतर मग पूर्ण रात्र त्यांनी काढली. आणि ही घटना जी हे काल पंचवीस तारीख गेली, सव्वीस तारीख गेली, सत्तावीस तारखेच्या बारा नंतर म्हणजे एक दीड वाजता म्हणजे अठ्ठावीस तारखेला त्याला या ठिकाणी तो तो स्वतः सरेंडर झाला किंवा त्याला मोठा पोलीस बंदोबस्त असल्यामुळं त्याला कुठं जाता आलं नाही, पळता आलं नाही, त्याला पूर्ण पॅक केलं.
पर्याय
हा घटनाक्रम कसा घडला तो?
का सव्वीस तारखेला रात्री साडेआठ वाजता तो पाणी प्यायला आल्यानंतर तिथं त्याला सांगितलं त्या कुटुंबाने की बुवा तुझी बा बातमी यायला लागली टी व्हीवरती आणि तुला सगळे पोलीस शोधतायत, इथं जवळजवळ शंभर दीडशे पोलीस आलेले आहेत. त्याच्यानंतर मग तो जास्तच हे झाला, तो घाबरला गेला आणि इकडे तिकडे पळत होता.
रात्री शेवटी त्याला या लोकेशनला पकडलं. रात्री साडे अकरा वाजता साडे दहा वाजता बैरट वस्तीवरती तो पाणी प्यायला गेला परत. तिथे गेल्यानंतर तो म्हणला की बाबा माझ्याकडून चुकी झाली, मला या गोष्टीचा पस्तावा होतोय, माझ्या मुलावर लक्ष ठेवा म्हणला. आणि तिथून इथं आला. इथं आल्यानंतर अं, दीड वाजता त्याला पकडलं.
गाडे हा बालपणापासून आमच्यासोबत राहिला. त्याचं प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुनाट या ठिकाणी आमच्यासोबतच झालं. त्यानंतर आठवी ते दहावी श्री दत्त माध्यमिक विद्यालय गुनाट या ठिकाणी त्याचं माध्यमिक शिक्षण झालं. दहावीनंतर तो दहावीला फेल झाल्यामुळं दहावीनंतर तो एम I D सीत कामाला जात होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या सुमारास त्याच्यावरती काही रॉबरीचे गुन्हे दाखल झाले. त्यावेळेस आम्हाला कळलं की तो रॉबरी क्षेत्रामध्ये आहे, तो असे गुन्हे करतोय म्हणून. त्यानंतर त्याला कोरोनाच्या काळामध्ये जामीन झाल्यानंतर आजपर्यंत त्यांनी गुनाट गावामध्ये आत्तापर्यंत तरी त्यांनी असं गावाला तरी कुठला त्रास दिलेला नाही. गावात अशी कुठलीही केस नाही की त्यांनी कोणाचं काही रोग कुठं काही ठिकाणी रॉबरी केली, कुठं अत्याचार केला, असं काही घडलेलं नाही. मंगळवारी दुपारी आम्हाला ही घटना घडली, त्यावेळेस आम्हीसुद्धा अचंबित झालो की अशी घटना हा करू शकतो. आमचा प्रथमतः विश्वास बसला नाही. ज्यावेळेस आम्हाला सरांनी काही C C T V footage दाखवली, त्या माध्यमातून आमच्या लक्षात आलं की यांनी हा गुन्हा केलेला आहे. त्यानंतर आम्ही पूर्णपणे ग्रामस्थ असतील सर्वांनी आम्ही पोलीस पोलिसांना मदत केली.
पण नक्की तो ह्या मार्गाकडे वळायला
तर नाही म्हणता येणार. त्याचं कौटुंबिक त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला एक मुलगा आहे, त्याचा मुलगा दुसरीला आहे.
हं. हं.
इतर मार्ग मार्गाकडे वळण्याचं कारण तो इथं गावामध्ये त्याचा असा कोणी बेस्टी नव्हता.
हं.
तो एस टीने प्रवास करायचा, पी एम टीने प्रवास करायचा.
हं.
तो कधी असा कोणाला सोबत घेऊन कधी गेला नाही, कधी म्हणजे कधी पुण्याला चालला तर कोणासोबत गेला नाही, तो एकटाच जायचा.
हं.
त्याच्यामुळे त्याची जी काही त्याला ही जी पार्श्वभूमी मिळाली कदाचित ही बाहेरची असेल, गावातून तर त्याच्यासोबत कोण नव्हतं. त्याच्याकडे एक सेकंड हँड स्विफ्ट गाडी होती. ज्यावेळेस तो गुन्हा दाखल झाला, उघड झाला, त्यावेळेस ती त्या गुन्ह्यामध्ये ती गाडी पण होती. पण असं कधी वाटलं नाही आम्हाला तो असं म्हणजे प्रवासी वाहतूक करेल म्हणून. तो एक त्याची गाडी तो सांगायचा की मी कंपनीत कामाला जातोय, मला गाडी लागते.
अ, तुम्ही या ठिकाणी रात्री होते अ, त्या पकडलं त्यावेळेस, अ, तुमचं नाव काय आणि काय घडलं? तुमच्या हातात काठी होती, तुम्ही घाबरले होते म्हणजे काय झालं होतं?
हो, घाबरलो होतो, कारण का त्याच्या हातात एक बाटली होती. आम्हाला वाटलं आशिटचा प्रकार वगैरे असेल तो शिपण म्हणून आम्ही त्याला बघून लांब लांब पळायचो. पण त्याने नंतर आम्हाला ओळखल्याच्या नंतर तो म्हणला मी काय तसं काय करणार नाही, मी स्वतःहून तुमच्याजवळ आलो. फक्त मला ते काय साहेबांचं नाव घेत होते, त्या साहेबांपर्यंत मला न्या, फक्त एवढाच हा शब्द त्यांचा होता.
पोलीस संजू जाधव.
हा, संजू बाबू. आणि मग त्याच्यानंतर आम्ही पाटलांना फोन केला, पाटलांना बोलून घेतलं. पाटलां ते यायच्या अगोदर ते दुसरे आले आणि त्यांनी उचलून नेलं.
तिथं तुम्ही आले त्याचा अंधार होता पूर्ण.
पूर्ण अंधार होता, फक्त एक टू व्हीलर आमच्या समोर होते, आम्ही आठ जण होतो, बाकी कुणी नव्हतं इथं.
पण तो कसं काय? हं. कोणती टू व्हीलर होती, कोणाची होती?
ते गणेश सरांचे टू व्हीलर होते, आमच्यासोबत होते गव्हर्न, हां ओळखीचे आव्हान केलं होतं, कारण का तो स्वतःहून तो आमच्याकडेच होता, आम्ही त्याला बघून घाबरून पळत होतो.
म्हणजे तुमच्यासोबत होते, म्हणजे गणेश गव्हाणे सर ते पण त्याच्या ओळखीचे आहेत, त्यांनी पण त्याला आवाहन केलं होतं का?
म्हणलं काय याच्याकडे हत्यार वगैरे असेल, काय करू शकतो, काय करू, म्हणून आम्ही घाबरून त्याला पळत होतो. पण त्यांनी नंतर आम्हाला ओळखल्याबरोबर तो जागा होता आमला, तो म्हणला मी काही तसं करणार नाही, मी स्वतःहून समोर येतोय.
तुम्ही गुनाटचे ग्रामस्थ का?
हां, अरविंद धोंडीबा गोडके.
काय नाव तुमचं? तुम्ही पण या ठिकाणी होते रात्री?
हां, बोल ना.
हो, आठ जण होतं, आठ जण.
किती लोक होते या ठिकाणी साधारणपणे गावातली? आठ जण.
हो.
अं, ग्रामस्थांनी बरेच जण लोकांनी मदत केली. तुमच्यासोबत इथे किती लोक आले होते सगळे?
आम्ही आठच जण होतो फक्त.
मग ते आठ जण होतं, पण नंतर मग बरीच लोक आली ना, गाड्या आल्या भरपूर ना.
त्या आम्ही पाटलांना फोन केल्याच्या नंतर भरपूर जण आली मग.
पाटलांना फोन केल्याच्या नंतर मग ते गाड्या आल्या.
या ठिकाणी रात्री अं, हे समोरचं जे घर आहे झुमक, त्या घरात अं, तो पाणी प्यायला गेला. अं, त्या ठिकाणी पाणी प्यायल्यानंतर तो भुकेने आणि तहानेने व्याकुळ झाला होता. शेवटी संपूर्ण परिसराला छावणीचं स्वरूप आलं होतं. पुणे अं, शहराची टीम असेल किंवा शिरूर पोलीस स्टेशनची टीम असेल, आसपासच्या पोलीस स्टेशनचे अं, आणि अं, पोलीस निरीक्षक शिरूरचे संदेश पेन अं, केंद्र साहेब यांच्या मार्गदर्शनाखालची संपूर्ण टीम आणि पुण्यातल्या पुणे शहर आणि एल सी बी या सर्वांनी त्याला गळा टाकल्यामुळे त्या ठिकाणी त्याला पळताभुई थोडी झाली आणि त्याला समजलं की आता आपली या ठिकाणी आपण अं, पोलिसांना सरेंडर केल्याशिवाय पर्याय नाही. संजू जाधव पोलीस आहेत एल सी बी, त्यांनी आवाहन केल्यानंतर त्या ठिकाणी त्याने ड्रोनला रात्रीच्याच हात केला आणि त्यांचा तो कॉल होता ड्रोनवरती, कॅमेरावर तो का स्पीकर होता, ज्यातनं त्याला आवाज आल्यानंतर तो या ठिकाणी आला. याच ठिकाणी तो लपलेला होता आसपास कुठंतरी आणि सगळे पोलीस आहेत या आसपासच्या झाडी झुडपांमध्ये त्याचा शोध घेत होते. या ठिकाणी छावणी स्वरूप होतं, मात्र त्याला सरेंडर करण्याशिवाय पर्याय नव्हता. लोकांच्या म्हणण्यानुसार हे जे अ, कीटकनाशक आहे, हे कीटकनाशक या ठिकाणी त्याच्या अ, सोबत होतं आणि तो अ, आत्महत्या करण्याच्या विचारात होता, एक अ, जीवन संपवावं. आणि शेवटच्या क्षणी तो इथून आल्यानंतर त्याचं घर इथून अ, जवळ पडणार होतं म्हणून तो इथं आला. त्याला शेवट अ, त्याच्या मुलाला, दोन अडीच वर्षाचा जो मुलगा आहे त्याला भेटायचं होतं आणि ही जे काही गोष्टी आहेत ह्या घडामोडी त्याला इथपर्यंत घेऊन आल्या आणि शेवटी त्याने त्याला सरेंडर केलेलं आहे. अ, संपूर्ण श- अ, पोलीस यंत्रणा या ठिकाणी, ग्रामस्थ सुद्धा या ठिकाणी त्यांना अ, सर्वांना मदत केली. अ, लोकांचं म्हणणं आहे की आमच्या गावाचा काही दोष नाही, अ, तो व्यक्ती त्याची प्रवृत्ती त्याच्यामुळे काय गाव दोषी होत नाही, खरोखर आहे. परंतु जी घटना घडली ती अत्यंत क्लेशदायक आहे आणि ही त्याला आता कुठपर्यंत नेईल या शिक्षेमध्ये हे सांगता येत नाही. पुढे आपण ते पाहतच राहू. मी रवींद्र खुडे, आपला आवाज विभागीय संपादक, शिरूर.